पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल तिसऱ्यांदा देशाच्या पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यांच्यासह एनडीएच्या विविध खासदारांनी मंत्रिपद आणि राज्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मोदींच्या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातून अठराव्या लोकसभेत निवडून गेलेले खासदार नितीन गडकरी आणि पियुष गोयल यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाची शपथ घेतली. यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेना पक्षाचे खासदार प्रतापराव जाधव, आरपीआय पक्षाचे प्रमुख रामदास आठवले यांनी राज्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्यांच्यासह भाजपच्या खासदार रक्षा खडसे आणि पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आलेले पुण्याचे मुरलीधर मोहोळ यांनी राज्यमंत्री पदाची शपथ घेतली. या शपथविधीच्या कार्यक्रमात मोदींनी एकनाथ शिंदे आणि रामदास आठवले यांना धक्का दिल्याची चर्चा आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे महाराष्ट्रात सात खासदार निवडून आले आहेत, तरीही त्यांच्या पक्षाला एकही कॅबिनेट मंत्रीपद देण्यात आलेलं नाही. तसंच रामदास आठवले यांना गेल्या सरकारमध्येही राज्यमंत्रीपद देण्यात आलं होतं. यावेळी त्यांना राज्यमंत्री पदच देण्यात आलेलं आहे. महायुतीमधील महत्त्वाचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटालाही भाजपकडून राज्यमंत्री पदाची ऑफर देण्यात आली होती, पण अजित पवार गटाने राज्यमंत्री पदाची ऑफर नाकारली होती. अजित पवार गटाला केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी हवी होती, पण भाजपकडून त्यांना केवळ राज्यमंत्री पदासाठी विचारणा करण्यात आली होती. त्यामुळे अजित पवार गटाने ती ऑफर नाकारली. आगामी काळात केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तार होईल तेव्हा अजित पवार गटाचा विचार केला जाईल, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माध्यमांना प्रतिक्रिया देताना म्हणाले आहेत. त्यामुळे आगामी काळात काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.